नमस्कार जुन्नर टाईम्समध्ये स्वागत आहे मी आता जुन्नर शहरात पाठीमागं पाहू शकत आहे का पंचायत समितीचा आवार आहे पलीकडं पंचायत समितीचं मेन कार्यालय देखील आहे मी ही सगळा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा भ्रष्टाचार कसा केला जातो कोट्यवधी रुपयाच्या जागा कशा लाटल्या जातात त्याचं हे प्रात्यक्षिक आणि जिवंत उदाहरण या ठिकाणी समोर येत आहे ह्या पंचायत समितीच्या ह्या आवारामध्ये तुम्हाला माहिती असेल का हे जे इथं जे खोदकाम केलं आहे ते या ठिकाणी एक भिंत होती कुंपण होतं आर सी सी त्याचा आता हे अवशेष तुम्हाला पाहायला मिळतील आर सी सी कॉलम आणि ही भिंत होती आणि भिंतीच्या भिंतीच्यावर अशी या, या पद्धतीनं जाळी होती आणि ह्या जाळीच्या सगळा या, या बाजूला गेट होतं आणि ह्या ठिकाणी काही लोकांनी अतिक्रमण करून वडापावची दुकानं वगैरे ही थाटलेली होती गेल्या अनेक वर्षांपासून हे ये सगळं यांचं अतिक्रमण मानता येईल हे बऱ्याच लोकांचं होतं झालं असं अचानक कधी असं कधी घडलं नाही परंतु अचानक बी ओ पंचायत समिती यांनी या इथल्या अतिक्रमणधारकांना एक दोन तीन व्यक्ती दिसत आहेत अजूनही काही लोक आहेत काही लोक मूळ पुढे येत नसतील यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट केला म्हणून आपण त्यांचं म्हणणं घेतो आहे धाड नोटिसा पाठवायला सुरुवात केली नोटिसचा विषय काय होता इथलं अतिक्रमण तातडीने काढा एक नोटीस गेल्याच्या नंतर आठ दिवसांनी दोन दिवसांनी परत अशा तीन चार लागोपाठ नोटीस देण्यात आल्या आणि हे विचित्र काहीतरी घडतंय याची जाणीव त्या लोकांना झाली या ठिकाणी एक व्यक्ती आला आणि त्या व्यक्तीने दादागिरी करायला सुरुवात केली त्याच्यासोबत ह्या पंचायत समितीचे दोन कर्मचारी शिपाई असतील ते देखील होते लांडे आणि एक अजून काय नावे ती माहिती घेणारच आहे आपण संपूर्ण तर यांनी ताबडतोब कारण इथं तुमचं बीने पाडून टाकू असं करून यांना दमदाटी करून यांची जी अतिक्रमण किंवा शेड असतील ती थी काढायला भाग पाडलं आणि त्यानंतर या ठिकाणी मग एक जेसीबी उभा होता तो जेसीबी त्याला ब्रेकर लावलं होतं तो या ठिकाणी आणण्यात आला आणि ही जी सरकारी भिंत होती, होती ले ले, ती थेट तोडून टाकण्यात आलेली आहे ही भिंत कुठं होती तेव्हा तुम्ही पाहू शकताय ते जे तोडलेलं आहे तिथून तर जवळपास या ठिकाणी या बघा तिथनं तोडायला सुरुवात केली आणि इथपर्यंत ही भिंत तोडलेली आहे हे जे खाली सगळं ह्या भिंतीचं ते ब्रेकरनी सगळं ते तोडून टाकलेलं आहे त्याचा भुगा केलेला आहे या ठिकाणी पाहू शकतो का त्या आर सी सीचं जे हे होतं त्याच्या इथं लोखंडसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत आणि त्यानंतर इथं हे बघा या ठिकाणी ब्रेकर लावून खड्डे दे देखील खोदण्यात आलेले आहेत एक दोन तीन चार पाच पाच खड्डे या ठिकाणी खोदण्यात आलेले आहे इकडे देखील खड्डे खोदलेले आहेत मध्यभागी आणि समोर देखील खड्डे खोदण्यात आलेले आहे आता ते बा पंचायत समितीचं से काही माहिती फलक वगैरे असेल ते देखील तोडलं आहे इथं या दरवाज्याच्या अगदी समोरच हे बांधकाम करायचा प्लॅन असावी काय असा यांनी सगळं केलं खरं तर ही लोकांना असं वाटलं की आमचं का पाडलं आम्ही एवढी दिवस राहतो आहे आणि ही जागा पीडब्ल्यू डीची आहे असं म्हणतात पीडब्ल्यू डीवाले आमच्याकडं कारवाईसाठी येतात हे नक्की पंचायत समितीचा याच्यामध्ये रोल काय आहे आणि हे आम्हाला यांनी ऐन दिवाळीच्या याच्यावर उघड्याव का पाडलं म्हणून त्यांनी आपल्याला बोलवलं परंतु नंतर खुलासा झाला धक्कादायक दा प्रकरणाचा ज्यावेळी आम्ही सर्वात अगोदर जे परदेशी म्हणून डिप डिप्युटी इंजिनियर आहेत बांधकाम विभागाचे पंचायत समितीचे त्यांना फोन केला त्यांना आम्ही विचारणा केली की आपली ही जी भिंत होती ही कुणी पाडलेली आहे तर त्यांनी थेट कानावर हात ठेवले हात वर केले त्यांनी सांगितलं की मला माहीत नाही कुणी पाडली त्यांना आपण हेही विचारणा केली का या ठिकाणी कसलं काम चालू आहे मला माहीत नाही कसलं काम चालू आहे असं म्हणून त्यांनी फोन ठेवून दिला म्हणजे आश्चर्य वाटावा असा प्रकार होता यानंतर मी पुन्हा इथले जे प्रतीक चन्नावर म्हणून व्हिडिओ आहे त्यांना दूरध्वनी मी तर बघाशी भेटायला गेलो होतो जस्ट त्यांची जेवणाची सुट्टी झाली आणि ते बाहेर गेली मी त्यांना दूरध्वनीवरून फोन केला का हा प्रकार काय घडलाय हे नक्की भिंत तुम्ही पाडायला लावलेली आहे का त्यांनी देखील सांगितलं की मला यातली काही माहीत नाही आणि मी कोणतीही भिंत पाडायला लावली नाही आणि दुसरा पार्ट असा का हे बांधकाम काय चालू आहे हे देखील आपण त्यांना विचारणा केली ते तर त्यावेळी त्यांनी थेट माहिती सांगितली की मला यातली काही माहिती नाही आहे म्हणून मग नक्की मग हे बांधकाम कोण करत होतं ह्या लोकांना इथून कोणी हुसकावून लावलं बिडवून यांना लागोपाठ तीन चार नोटीचा का दिल्या आणि हे खड्डे खोदले कुणी आणि ही भिंत पाडली कोणी खरं तर हा खूप प्रश्न निर्माण झाला कारण की कोणत्याही सज व्यक्ती पंचायत समितीच्या ह्या आवारामध्ये येतो जे सी बी घेतो अनधिकृतपणे सरकारी भिंत पाडून टाकतो आणि थेट खड्डे खोदतो हा प्रकार तेवढाच गंभीर होता मग आम्ही बी डीओनं भेटायला गेलो बी डीओनं यातली काहीच कल्पना नव्हती तिथले टेक्निकल ऑफिसर होते ते तिथे उपस्थित नव्हते काही त्यांचे असिस्टंट होते त्याची फाईल माझ्या हातात आहे खरं तर हे प्रतीक चन्नावर ह्यांच्या कार्यकर्दीमध्ये एकाही फाईल रंगाच आली नाही आहे परंतु याची अंमलबजावणी मात्र चन्नावर यांच्या आताच्या काळात सुरू आहे विषय होता दोन हजार बावीसचा आपल्याला सर्वांना माहिती असेल का जिल्हा परिषदेमध्ये प्रशासक राज होतं कोणती निवडणूक घ्यायला बंदी होती निवडणूक घेता येत नव्हतं आरक्षणाचा वाद होता, होता कोर्टात आणि नंतर प्रशासक आल्याच्यानंतर एक ठराव करण्यात आला दोन हजार बावीसला एक संस्थेचं नाव आहे प्रगती महिला स्वयं सहायता समूह शिंदे शिंदे म्हणजे हे गाव आहे मावळ भागामध्ये आ पश्चिम आदिवासी भागामध्ये राळेगण त्याचं शिंदे ह्या प्रगती महिला स्वयंसेवा बचत गटाने एक अर्ज केला तत्कालीन ओंकडं त्यांना मागणी केली की आम्हाला आम्हाला कॅन्टीन किंवा काय हे वगैरे काय चालू करायचं आहे त्यानंतर यांची फास्ट दखल घेण्यात आली आणि यांचं जे जनरल बॉडीची जी, जी मासिक सभा आहे त्यावेळी प्रशासकच कारभार बाध होते त्याच्यामध्ये असा ठराव केला की आपल्या इथं शिवजयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा काही ना काही कार्यक्रम घेता येतात घेत घेतले जातात त्यावेळी आलेल्या लोकांना काही खायचं असेल तर त्यांना लांब जावं लागतं तर त्यामुळं पंचायत समिती आवारामध्येच मोकळ्या जागेमध्ये इथं ही मोकळी जागा आहे त्या ठिकाणी ह्या अमक्या अमक्या प्रगती जी महिला संस्था आहे तिने अर्ज केला आहे त्याला द्यायला काय हरकत नाही पण यानंतर सूत्र अशी फिरतात का परत काही मिटिंग्स होतात त्यामध्ये असं ठरलं जातं की याची दरपत्रकं मागवायची आता ही जी मोक्याची जागा आहे ॲक्च्युली या जागेची किंमत कोट्यवधी रुपयांच्या आसपास आहे आणि ही जागेचं नंतर हे असं बीड दाखवायची जेणेकरून आपण थेट कोणाला दिलं नाही हे जे माळी नावाचं शरद माळी नावाचा, नावाचा हा जो व्यक्ती होता बी ओ ह्याच्या काळामध्ये हा सगळा कुठं ना झालेला आहे त्यांनीच सगळं याला पूर्ण अंजाम दिलेलं होतं डॉक्युमेंटली तर त्यांनी असं केलं का एक जाहीर नोटीस तर कुठं प्रकाशित झालीच नाही आणि असं हे केलं का दरपत्रकं द्या का तीन दरपत्रकं या ठिकाणी मागवण्यात आली त्याची जेव्हा माहिती आपण केली तर ही जे नोटीस काढली होती नोटीस काढली होती दोन हजार तेवीसला आणि दरपत्रका ज्यावेळी इकडे पोच झाली त्याच्यावर तारीख आहे दोन हजार पंचवीसची म्हणजे सगळा झोल केलेला आहे या ठिकाणी आणि ह्या तीन दरपत्रकांची मागणी या ठिकाणी झाली आणि तीन दरपत्रकं ही आली आता हा तो झोलच आहे ही त्यावेळी नाही आली दोन हजार पंचवीसमध्ये आलेली आहेत आता त्या दरपत्रकामध्ये असं आहे एक बघा प्रगती महिला स्वयंसेवता समूह मुक्काम पाडळी पोस्ट मानिकडो यांच्या नावाने एक दरपत्रक आलेलं आहे मी तुम्हाला आता ह्या फोटो तुमच्या ह्याच्यावर दिसेलच त्याचा त्याच्यामध्ये दरपत्र कसलं आहे मग दरपत्र कसं पाहिजे समजा ही जागा द्यायची कोण दहा हजार रुपये बोली लावी बाड्यांनी स्क्वेअर फुटला कोणी वीस हजार लावी कोणी दोन रुपये लावी स्क्वेअर फुटला असं नव्हतं त्यांनी दरपत्र काय दिली पोहे तीस रुपयाला उपमा पंचवीस रुपयाला इडली पंच पंचवीस रुपयाला चहा दहा रुपयाला कोणाची आहेत प्रगती महिला स्वयं सहायता समूह मुकाम पाडळी पोस्ट मानिकडो तालुका जुन्नर हे बघा याच्या तारीख काय आहे आता याच्या तारीख जरा खो खोडाखोड दिसती पण दोन हजार तेवीसचं हे पत्र आहे बी ओच्या द्यानं आणि यांच्याकडं पोचलं आहे कधी सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला म्हणजे पत्र दोन हजार तेवीसचं नोटीस दोन हजार तेवीसला काढली आणि यांनी आता दाखवलं का चूक होऊ नये म्हणून हे असं हे करून घेतलंय आता हे जे कोणच आहे प्रगती महिला स्वयंसहायता समूह मुकाम पाडळी तर त्याच्यामध्ये सही केलेली आहे नंदा दादाभाऊ पापडे यांनी माझी विनंती हे तेच आहेत का असं ह्या पाडळीमध्ये बचत गट आहे का या नावाचं याची पहिली माहिती घ्यावी त्या गावांनी आणि ह्या पापडे कोण आहेत त्यांचा गैरवापर तर नाही झाला याची देखील त्यांनी चौकशी करावी आता अजून एक दरपत्रक याच्यामध्ये दिसतं आहे ते आहे प्रगती महिला स्वयंसहायता समूह मुक्काम पोस्ट शिंदे त्याच्यामध्ये ए सी खिलरी नावाची सही दिसती आणि दुसरं पी व्ही खिलरी अशी सही दिसती ते देखील दोन हजार पंचवीसला पत्र प्राप्त झालेलं आहे आणि वर तारीख टाकलेली होती दोन हजार तेवीसची तर असे दिसत नाही ओरिजिनलमध्ये बरोबर तारीख आहे त्याच्यामध्ये पण त्यांनी तेच रेट लिहिलेले पंचवीस रुपयाला पोहे उपमा पंचवीस रुपये आणि यांनी तर दिले जेवणाचं दाट दोनशे रुपयाला आणि इकडं दुसऱ्या ह्याच्यामध्ये दीडशे रुपयाला लावलं आहे अजूनही काही दरपत्रक आहे ते आता आपल्याला पाहावं लागतील म्हणजे हे तिसरं जे दरप पत्रक आहे हे सिद्धेश्वर स्वयंसहायता महिला बचत गट बेलसर पोस्ट निरगुडे तालुका जुन्नर यांचं आहे आणि यांनी दीडशे रुपये रेट लावला आहे जेवणाचा बाकी सेम आहे आणि हे देखील दोन हजार तेवीसचं पत्र होतं आणि हे इकडं दाखल केले सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला हा झोल आहे जाहीर सूचना काढली कधी या माळीनी दोन हजार तेवीसला आणि तेवीसलाच पत्रक दाखल करायची होती परंतु यांनी घेतली कधी दोन हजार पंचवीसला फाईल पूर् पूर्ण करण्यासाठी आणि जाहीर नोटीस कुठं दिली माहीत नाही कोणत्या पेपरला दिली माहीत नाही कुठं चिटकवली माहीत नाही कोणत्या बचत गटांना पत्र पाठवली तुम्हाला घ्यायची का माहीत नाही काहीच फाईलमध्ये नाही मग यानंतर असं हा माळी काय ठरवतो हा म्हणून ठरवतो बरं का हा जो व्हिडिओ आहे याचं नाव बघा नीट वाचा एस वाय माळी गटविकास अधिकारी उच्च श्रेणी त्यांनी काय म्हटलं आहे म्हणतोय कार्यकारी कार्यकार्या पत्र देतो आहे का तो जो काय मगाशी मी सांगितला जो ठराव झाला होता त्या तो, हो तो स्वतः जागा निश्चित करतोय जुनी इमारतसमोर शासकीय विश्रामगृह मोकळी जागा पंधरा बाय चाळीस प्रगती महिला स्वयं सहायता समूह शिंदे या बचत गटाला पाच वर्षाच्या भाडेकर तत्वावर अल्पोपार गृह चालवण्यासाठी भाडेकरार करून प्रगती यांना जागा देण्याबाबत आपणाकडून योग्य आदेश व मार्गदर्शन होण्याबाबत म्हणजे पहा या पद्धतीने प्रगती आता ह्याचं बीड झालेलं आहे तीन जणांचं बीड कसलं आलं पाहिजे का बाबा मी या जागेला दोन रुपये बाजार देतो तिसरं बचत गडलं म्हणून मी तीन रुपये भाडे देतो चौदा म्हणाल मी दहा रुपये बाजार देतो असं न करता काय घेतलं त्यांच्याकडून वडापाव केवढ्याला धाट केवढ्याला आणि सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त रेट हे या ज्या स आता यांना दिलं नाही प्रगती महिला त्यांचे रेट आहेत आणि त्यांच्यापेक्षा कमी दुसऱ्यांचे आहेत पण दिलं कोणाला यांना दिलं एकूणी दिलं बीडून दिलं बीडोला अधिकार आहेत का नाही आहेत जागा ठरवायचे अधिकार आहे का नाही आहेत असं आणि कालावधी ठरवायचं काय हे सुद्धा माहीत नाही आता यानंतर झालं असं की बिडनी जरी ही जी पत्रं दिलेली असेल तर ही खूपच गोंधळ टाकणारी आहेत आणि शंका निर्माण करणारी आहेत नंतर होतं काय सन दोन हजार चोवीसला बी ओ आणि जे कार्यकारा अभियंता जे असतात या या विभागाचे त्यांचं पत्र तुम्ही बारकाईने पहा हे पत्र आहे अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचं म्हणजे गेल्या वर्षीचं त्याच्यामध्ये बी डीओची सही दिसते आहे गट अधिकारी उच्च श्रेणी आणि उपविभागीय अधिकारी जिल्हा परिषद बांधकाम त्यामध्ये काय म्हटलं आहे प्रति कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग उत्तर म्हणजे जे जेडपीला पत्रावर केला आहे का प्रगती महिला स्वयंसहायता समूह शिंदे या बचत गटाला पंचायत समिती आवारातील मोकळी जागा अल्पोपहार गृहासाठी भाडे तातोर द्यायची आता याच्यामध्ये तुम्ही बारकाईने पहा पंचायत समिती जुन्नर आवारातील दक्षिणेकडील गेट जवळील जुन्नर रस्ता लगतची पंधरा बाय दहा फूट जागा निश्चित केलेली आहे म्हणजे ही जागा निश्चित किती के केलेली आहे शेवटी पंधरा बाय दहा फूट ह्याचं याच्यावर या अधिकाऱ्याची सही आहे हे गटविकास अधिकाऱ्याची सही आहे ही जागा निश्चित केली पंधरा बाय दहा फूट अजून एक मग याचा नकाशा लेआउट तयार केला जर लेआउट जर आपण पाहिला तर हा आपल्या पंचायत समितीचा नकाशा आहे जरा जर जवळ या हे पहा याच्यामध्ये देखील लिहिलेलं आहे हा रस्ता आहे जुन्नर ते नारंगाव हा समोरचा रस्ता आणि याच्यामध्ये बघा ही जी पुढची इमारत ही कोणती आहे महिला बालविकास विभागाची इमारत आणि यांनी हे झूम करा प्रस्तावित बचत गटास भाड्याने द्यावयाची मोकळी जागा दहा बाय पंधरा इथे दहा बाय पंधरा आणि याच्यामध्ये त्या इंजिनिअरने इथं कंपाऊंड होतं हे कंपाऊंड करायला हवं होतं म्हणजे दाखवायला हवं होतं उल्लेख या ठिकाणी हे बघा याला जॉईंट आहे त्या जी इमारत आहे बाईला बालविकासची त्याला जॉईंट हे कंपाऊंड होतं पण इथं हे कंपाऊंड दाखवण्यात आलेलं नाही आणि मग नंतर करार करण्यात येतो तुम्हाला धक्का बसेल नऊ हजार रुपये महिना भाडं या दराने करारनामा करण्यात येतो पंचायत समितीशी आणि ही जागा दहा बाय पंधराची ठरलेली असताना तुम्ही पहा ही जागा किती ऑक्युपाय केलेली आहे इकडे बघा किती ही जागा ऑक्युपाय केलेली आहे पूर्ण जागा ही या ठिकाणी जे भिंत होती ती भिंत तुम्ही दाखवा ते समोर आहे बा गेट गेट दाखवा त्या गेटला लागून ही जी भिंत होती ही भिंत या इथं गेट होतं आणि इथून सगळी ही भिंत आणि हे वरती तार कंपाऊंड होतं ते या लोकांनी बेकायदेशीरपणे तूरलेलं आहे आणि या ठिकाणी बेकायदेशीरपणे खड्डे खोदलेले आहेत आणि फक्त नऊ हजार रुपयांनी महिना ही जागा दिलेली आहे पाच वर्षासाठी हा खूप मोठा झोल आहे ही जागेची किंमत कोट्यवधी रुपयाची आहे आणि ह्या जागेचं भाडं किमान एक लाख रुपये कुणी देऊ शकतो एवढी मोठी जागा आहे दहा बाय पंधराचं ठरलं होतं पत्र तसंच आहे व्हिडिओचं लेआउट जो करून दिलेला आहे तो दहा बाय पंधराचा आहे प्रत्यक्षात ही जागा किती अकुपाई चालू आहे हे तुम्ही पाहा मग अशी व्हिडिओना मी फोन केला त्यानंतर ते व्हिडिओ या ठिकाणी येऊन पाहिलं व्हिडिओ म्हणतात चांना वारका मी सगळी फाईलची माहिती घेतो आणि आपल्याला हा निर्णय कळवतो आणि ते उद्या येणार आहे सगळी टेक्निकल टीम घेऊन प्रचंड मोठा गपला या ठिकाणी आहे बचत गटासाठी चाललं आहे परंतु एक खिलारी नावाचा व्यक्ती आहे त्याचं शेजारीच एक दुकान आहे तो व्यक्ती बचत गटाच्या नावाखाली ही जागा ताब्यात घेतो आहे आणि कुणाचंच याकडे लक्ष नाही आम्हाला पण वाटलं काहीतरी पंच समितीचं काम असेल या ठिकाणी आम्ही जेव्हा बिडिओनं विचारलं किंवा तिथल्या टेक्निकल जे अधिकारी होते शाखा अभियंता असतील तर ह्या जागेचं लेआउट कुणी करून दिला याचं आऊट कुणी केलं हक्की कोणी मारली सर्वांनी हात के वर केलेले आहेत नक्की जे घडतं आहे ते धक्कादायक आहे आणि मोठ्या प्रमाणावर ही जी जागा आहे कोट्यवधी रुपयाची ही बळकवण्यात आलेली आहे आणि ही लोक दिवाळीच्या तोंडावर ही जवळजवळ सात आठ वर्षापासून इथं वडपा वगैरे हे करत आहेत आणि दिवाळीच्या तोंडावर यांना इथून हुसकावून लावण्यात आलेला आहे आणि तो जो खिलरी नावाच्या व्यक्ती आहे त्याला ही जागा दिलेली आहे ही जागा विकलेली आहे हे पंचायत समितीचं कृत्य आहे नमस्कार नाव सांगा मी प्रशांत जिव्हाजी सोनवणे टपरी कुठे होती टपरी इथं माझी होती पावभाजीची दुकान होती तर जागा आहे डब्ल्यू डीची सेंटरपासून वीस वीस मीटर आतमध्ये साठ फूट झाली हे काय रे हे विश्रामगृह आहे आदत त्यांची तिकडे तिकड पंचाय पीडब्ल्यूडी आहे तर यांनी आम्हाला नोटीस दिली तर यांनी बाकीच्या नोटीस तीन दिल्या मला एकच नोटीस दिली काय की तुमचं दुकान काढून घ्या तुम्ही अतिक्रमण नोटीस यायच्या का मला आलेत नाही कधीच आल्या नव्हत्या दिली की नोटीस बिडवून नोटीस दिली नाही अचानक घ्यायला सुरुवात झाली अचानक घ्यायला सुरुवात झाली किती दिवसापूर्वी एक महिन्यापूर्वी हा एक पंधरा दिवसात तीन नोटीस बिडिवणी दिली पंधरा दिवसात तीन नोटीस देऊन आम्हाला डायरेक्ट धमक्या दिली कुठं दुकान इथंच होतं याच जागेवर वडापावचा व्यवसाय होता आणि काय धमक्या दिल्या धमक्या दिल्या अशा का तुम्ही जर नसून काढा तर ते पिवण होते त्यांचे त्यांनी डायरेक्ट म्हणले का आम्ही तुमच्या टपऱ्या उचलून फेकून देऊन बरं मला सांगा या ठिकाणी ही जी भिंत होती याची बर दोन तीन चार फुट असेल वर बर का तिथं दिसते हो मग ही कशाने पाडली जी सी बी लावून पाडली यांनी काय होत जेसीपीला ब्रेकर होता का? ब्रेकर होता त्यावेळी कोण व्यक्ती होता हे पाडायला माहिती शिपाई होता। शिपाई होता तो रुपा म्हणून नाव होता अजून कोण होता। होता। ना रुपा केदार रुपा केदार होता आणि एक लांडे शिपाई आहे ह्या माझ्या बांधवांना त्यांनी धमकी दिली की तुम्ही दुकान तिथून का काढा आणि आम्ही पोलीस पोलीस प्रदूषण दुकान काढू आता याला एसपीचं पत्र लागन कलेक्टरचं पत्र लागन तसेच पत्र लागल तेव्हाही कारवाई करू शकतात असं मोगम करून कारवाई करू शकत नाही तुमचं म्हणणं आहे का ही जागा पंचायत समितीची नाहीच आहे जागा नाही जागा पीडब्ल्यू ची आहे मागे पेपर आहेत मग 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 या पंचायत समितीची जागा कुठून आहे ही रेस्ट हाऊस पासून तिकडे पण समिती आहे मग हे कस का बिल्डिंग बांधली ही बिल्डिंग बांधली पण इथं दोन हजार नऊ साली अतिक्रमण झालं पीडब्ल्य अतिक्रमण पाडलं होतं ही बिल्डिंग पाडली होती अच्छा अच्छा बघा वर बघा तुम्ही जरी असली तरी काहीतरी तोड काम केल्यासारखं दिसतंय त्यांनी सुद्धा कंपाऊंड केलं होतं त्यावेळेस ते सुद्धा कंपाऊंड अतिक्रमण मध्येच होत कोणत्या साली बांधली दोन हजार सोळा सतरा लाहल तिथं काय लिहिलंय सन तारीख आहे तिथं आणि आता सध्या ते तारीख लिहिली आणि आता सध्या ते बांधकाम करतात पिढीच्या आधी वेळीच करतात पण ते आधी करीतच नाही हे विस्तार अधिकारी आहे ना चन्नावरण परदेशी बांधकामचा काहीच माहित नाही आता कसे आम्हाला पत्र आम्हाला पत्र द्यायला माहिती आहे आमच्या आम्ही त्यांना नोटीस उत्तर पण दिलं आणि आता ते पलटी कशी मारतात ना ते म्हणतात जेसीबी बद्दल माहिती नाही ते मला म्हणाले नोटीस काढताना तुम्हाला सर माहिती होत मग आता बाहेर जेसीबी बाहेर काय चाललं तुमच्या हातीत हे त्यांना माहित नाही का हे बघा जनतेला माझा आवं आणि तिकडे दाखवा ही नोटीस आहे हे चन्नावर दिली का चन्नावरांनी दिली शिपाईने मग आता हे महिला बचत गटाला दिले असं कळतंय का बाबा लोकांना वडापाव वगैरे काय बेटाव नाश्ता वगैरे यासाठी काय वाटतं मला या हे योग्य नाही आहे कारण की आमचे जे धंदे असून आम्ही पाणी भरत असून त्याच्या आमचं उदाहरण होत असून याला दोन दोन तीन मुलं त्याला दोन तीन मुलं मला दोन तीन मुलं माझी मुलं शिकतात याची मुलं शिकतात आहे आम्ही जायचं कुठं आमच्या फोटोपाण्या आणि डोळे टायमाने पा लात मारली इथं कोणती महिला वगैरे बचत गटाच्या लोक आली होती का आता आतापर्यंत आता आलीच नाही हे काम कोण करतय हे काम बिडू एक चंदावरी वगैरे कोण करत जेसीबी कोणाचं माहीत नाही हे बघा ही लोक बी अशी आहेत का हे नाव घ्यायला गावत आहेत हे ते खिलारी म्हणून आहे ते तिथं बसलेत त्यांनी हे जीसीबी आणलेलं आहे परंतु या लोकांना काय तो जेसीबी वाला मी दुपारी आलो होतो त्याला बोललोय तुला काम कोण सांगितलं किलारी मला कोण अमोल विलास किलारी ना मी बोलून घेतलं भाऊ तुला कुठपर्यंत जागा दिलेली आहे तू सगळी जागा दिलेली आहे मी म्हणलं थांब त्या जागे मी स्टे आणतोय बोलले ते स्टे आण तुम्ही आणा मला काय माहीत नाही मला बिडू सांगितलं सांगितले मी काम करणार बिड आणून तुम्ही जाणं मग मी तत्काळ कोर्टामध्ये धाव घेतलेली माझी पेपर कोटा जमा झालेली त्याच्यावर मी स्टे आणतोय आता समजा ही जागा आखी नऊ हजार नऊ हजार रुपये महिन्यानी यांनी दिलेली आहे असं कळतंय हे योग्य नाही नऊ आजारला नऊ आजाराची जागा नाही जास्त भाडं आलं पाहिजे त्यांचं म्हणणं असेल तर आणि त्यांनी कॅन्टीन बांधव त्या साईडला बांधावं पंचमी त्या साईडला चालू आहे इकडं पंचमी चालूच नाही त्यांचा मेन गेट विषय महत्वाचा विषय का तिकडं मेन गेट आहे कॅन्टीन तिकडं पाहिजे परंतु ही रोड जागा रिकामी आहे त्यासाठी यांनी दिलेलं आहे पण नऊ हजार नाही तर मग किती भाडं पाहिजे या जागेच नाही नाही ऍक्च्युली तर कॅन्टीन पाहिजेच नाही कॅन्टीन त्याच गेटला पाहिजे त्यांचं मेन गेट तिकडे हे गेट हमेशा बंदच असते आम्हाला कळायला असता आम्ही घेतला असता आम्हाला काही माहिती नाही ना या गोष्टीच अचानक नोटीस आलं तेव्हा आम्हाला कळायला काढणार याच्यामध्ये एक जाहीर सूचना केलेली आहे बघा जाहीर नोटीस आम्ही हे कधी पाहिली ग तुम्ही नाही कधी नाही पाहिजे हे कधी पाहिलीच नाही भेटलीच नाही जाहीर सूचना मध्ये का बाबा असं असं शिवजयंती महोत्सव वेगवेगळे कार्यक्रम साजरे केले जातात म्हणून अल्पवर गृह मागवण्यासाठी आम्ही दरपत्रक मागवतोय नाही नाही आम्हाला कधी माहिती आता तुम्ही दाखवलं म्हणून आम्हाला माहित पडत हे साफ चुकीचं आहे हा झोले आलो असतं तर तुम्ही घेतलं असतं घेतलं असं ना साहेब तिकांनी तीन गाड्या घेतल्या असते त्यांनी म्हणून बांधकाम करून दिलं असतं त्यांचं काय डिपॉझिट असं दिला असता आम्ही सत्तावीस हजार रुपये डिपॉझिट सत्तावीस हजार चालले असते आम्हाला नो प्रॉब्लेम पण ते आम्हाला विचारून करायला होतं ना आम्ही सर बारा हजार आम्हाला तर माहितीच नाही तर आम्ही काय करणार तर घेतला असता आम्ही पिठोपीचा दिवस घेतलं नसतं उद्या चार पाच रस्ता होणार या मग काढला असं जबाबदार कोण ते जबाबदार राहिले असते का पण तुमची तयारी आहे का नऊ हजार आहे तयारी आमची घ्यायची तयारी आमची तयारी आमाला तुम्ही ऐ, तुम्हाला हे माहित नाही नाही माहिती आम्हाला नोटीस आलं तेव्हा कळालं आम्हाला काढायचं आहे तुम्ही असं हे नाही माहिती आम्ही कधी पाहिलंही नाही ते आतापर्यंत आणि आम्हाला माहिती नाही आम्हाला कळलं असतं आम्ही स्वतः तिथं जाऊन पत्र दिलं असतं आम्ही घेतलं सर आम्हाला या गोष्टीचं काहीच माहित नाही आता दिवाळी आली याचं कोणतंही नोटीस नाही कोणतीही जाहिरात नाही कोणतं काय नाही हा मोगम कारभार चाललेला आहे मग जाहिरात नाही मग हे काय ते आमच्यापर्यंत आलच नाही साहेब ना त्यांच्या त्यांनी आत्मनिस काही करायच गेले त्यांना ते, ते तीन बचत गटाचे आले ते जास्त बचत गटांनी हे केलं असतं त्यांना माहित म्हणून तीनाच आलं तीनही खरं ऐक नाही ती गोष्ट वेगळी अजून गटा सत्य अजून काय ते खिलारी काय म्हटले खिलारी बोलले मी त्याला बोललो या घेऊ स्टे मी कोर्टात कोर्टामध्ये आहे तो बोलतो ते माझा काय संबंध त्याच्यामध्ये नाही तुम्हाला बिड पत्र पाठवले तुम्ही प्रभू संपदा साधा आणि त्यांना स्टे ऑर्डर आणून दाखवा लवकर माझा स्टे ऑर्डर येईल मी त्यांना दाखवतो त्या जागेवर होती शंभर टक्के जागा पीडब्ल्यूडीचं माझं पत्र आहे आमचं म्हणणं एवढंच आहे का आम्हाला द्यावा आमचं पालिका जागा ची नगरपालिका भाडे घेतली आहे आणि पंचमितीत तुम्ही निघा आता जागा नक्की कोणची वाली कोण आहे जागेला तर सवाल पण आम्हाला विचार पाडलाय ना सर त्यावेळेस आम्ही उक सुद्धा गेलो होतो सर म्हणलं फक्त एवढंच आमची दिवाळी पार होऊ द्या तर त्यांनी ते सुद्धा ऐकलं नाही म्हणलं दिवाळीनंतर तुम्हाला काय कारवाई करायची ती करू शकता

वाढ तुम्ही देऊ शकता का पंचायत समिती देऊ शकतो नऊ हजार नाही बारा हजार देऊ पण देऊ आमच्या मुलांचं दे शिक्षण तरी होईल त्यांना लहानच मोठं तरी करू शकत कर, मी एकटा काय करणार काय करू शकणार मी एकटा माझं मिशेज मेलेली कधी मृत्यू झाला त्यांचा सहा वर्ष आले आज कडे हा इथंच काम करायचे काय नाव होत त्यांचं योगी तर योगेश लोकांनी प्रत्येक म्हणतो त्यांची काम करू द्या तुम्ही तुमची काम करा अतिक्रमण मध्ये काढून घ्या तुम्ही कोणीच आमच्या अधिकारी कोणीच ऐकत नाही आमचं कोणीच नाही त्यामध्ये मला पण तीन मुलं माझी मुलं शिकतात आहे त्याच्यामध्ये मला बीपी आहे शुगर आहे माझं इंजू प्लास्टिक झालेलं मला काही अटॅक येऊन गेलेलं आहे उद्या काय जाऊ का ना इथं नऊ हजार रुपये भाडं ठरलं असं तो झोलच आहे माझ्या झोलच साहेब समजा हे भाडं तुम्ही देऊ शकता का तिकडे देऊ शकतो त्याला काय आलं आम्ही किती देऊ शकता नऊ रुपये तर ठरल्याप्रमाणे नऊचे दहा देऊ बारा देऊ तिघांनी आम्हाला दिलं पाहिजे म्हणजे आम्हाला लहान पोरगी पोटपाणी ही सगळी लोकांच्या ह्या व्यथा आहेत आणि खूप चुकीचा निर्णय या ठिकाणी प्रशासक काळामध्ये जे माळी नावाचा बीडिओ होता त्यांनी घेतलेला आहे आणि पहा तुम्ही जर पाहिलं असेल की जागा ऍक्च्युअली सँक्शन केली पहिली मागणी झालेली आहे पंधरा बाय ची पण शेवटी सँक्शन झालं ती जागा झाली फक्त दहा बाय पंधराची त्याचा नकाशादेखील बी ओ आणि उपविभाग या अधिकाऱ्यांनी बनवलेला आहे या ठिकाणी जी भिंत होती ती मात्र आराखड्यामधून मा गायब केलेली आहे आणि श या ठिकाणी ह्या संपूर्ण जागेमध्ये हे बांधकाम या ठिकाणी सुरू आहे कुणीही जबाबदारी घ्यायला या पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये मागत नाही आहे उद्याचा त्यांनी विनंती केली का आम्हीसुद्धा याची माहिती घेतो आहे चौकशी घेतो आहे चौकशी करतो आहे फाईलचा अभ्यास करतो आहे उद्या ते सर्वजण अकरा वाजता या ठिकाणी येतील आपण त्यांना समोर विचारू की डॉक्युमेंट काय आहेत की किती लोकांना केले कोणत्या पेपरला जाहिरात दिलेली आहे किती बचत गटांना याची माहिती दिलेली आहे कळवलेलं आहे सगळं आपण ही थंदूत माहिती घेऊया हा सगळ्यात मोठा हा भ्रष्टाचार झालेला आहे या जागेला एक लाख रुपये भाडं कुणीही देऊ शकतं त्या बी डीओनची तयारी आहे का त्यांनी सांगावं हो, आणि त्यांना बचत गटाचे जरी प्रस्ताव पाहिजे तर माझी अशी विनंती आहे जुन्नर तालुक्यातल्या विविध महिला बचत गटांना का तुम्ही या जागेची मागणी करा आणि ही जागा दीड लाख आणि द्या आणि याला एक लाख द्या आणि पन्नास हजार रुपये तुम्ही ठेवा इतकी मोक्याची जागा नक्की काय चाललं आहे आता जे जे डिपीचे सी ओ आहेत तात्काळ त्यांनी याच्यात दखल घ्यावी कोणाचाही कोण आला कुणाचाही पुढं कोणी असेलच नाही हे काही एवढं सोपं नाही आहे एवढं सगळं व्हायला याच्यामध्ये कुणाचाही आगाना न करता या बी डीओनी हा सॉरी सीओनी हा निर्णय एकतर रद्द करावा आणि ही भिंत जी पाडलेली आहे त्या व्यक्तीवर फौजदारी गुन्हा दाखल करून हे जे सार्वजनिक मालमत्तेचं सा नुकसान केलेलं आहे त्याची वसुली करावी पात्रा जुन्नर टाईम्स जुन्नर